नमस्कार मित्रांनो, काय चालू आहे? तर आपण हो का मनात यायला बाग आहे. आई पोकलेन हे लाडू काढला इंग्रजीचा. हो का? हा का? यायचं का खायला तुम्हाला? तो बरी आहे की ए. तर मित्रांनो, आपण सदरीचं काम करायला आलेलो होतो इथं. मग दिसल्या इंग्रजीचा, काढावा म्हणलं तुमच्याकडं. तर इंग्रजीचा काढलेला आहे, पण आपण महत्त्वाचं म्हणजे सदरीचं काम करायला लागलं. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. ही जुनी विहीर होती, इथं सदरीचं काम करायला आलेलो होतो. एक 20 फुटापर्यंत आहे सदरीची, बघू शकता का? तर आपण इंग्रजीचा आहो का इकडं होतं, मन झालं खायचं, काढल्या. खायच्या मित्रांनो.